दैनिक सूर्योदयचे संपादक गंगाधर काळकुटे पाटील स्वतः गुडघाभर पाण्यात आहेत आणि आजूबाजूला जर बघितलं तर या ठिकाणी संपूर्ण कापसाचं पीक हे पाण्यामध्ये गेलेलं आहे आणि शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे, सांगण्याच्या पलीकडे नुकसान झालेलं आहे. नाना, तुम्ही शेतीमध्ये आहात, लिंबारुई आणि मुर्शदपूरचा हा परिसर आहे. काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची महाराष्ट्रात?
अतिशय भयानक परिस्थिती आहे. हे बघा, इथलेच बोंड आहेत, हे आत्ता आम्ही उचललेत, काहीच राहिलं नाही. बांधवांना दाखवा, महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांचं हाल काय आहेत. सरकारला, प्रशासनाला, स्वयंसेवी संस्थेला माझं जाहीर आव्हान आहे, आता पंचनाम्याची वाट बघू नका. सरकारनं सरसकट 1 लाख रुपये हेक्टरी तरी मदत दिली पाहिजे. पंजाब 50,000 रुपये हेक्टरी मदत देते, आपण तर त्यांच्यापेक्षा 10 पट प्रगत आहोत. मायबाप जनतेची सरकारला, प्रशासनाला विनंती आहे, लवकरात लवकर पंचनामे न करता सरसकट मदत करा. आणि स्वयंसेवी संस्था असतील, दानशूर व्यक्ती असतील किंवा आणखी प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, राजकारणी आहेत, समाजकारणी आहेत, जे जरा आर्थिक परिस्थिती बरे आहेत, त्या सगळ्यांना विनंती आहे, थेट शेतकऱ्याच्या बांधावर जा, शेतकऱ्याला मदत करा. ज्यांचे घरं वाहून गेलेत त्यांना अन्न द्या, पाणी द्या, घराला राहायला ब्लँकेट द्या, कपडे द्या. जे जो वस्तू स्वरूपात देता येईल ते प्रत्येक दानशूरानं द्यावं आणि सरकारनं आर्थिक मदत द्यावी, ही विनंती आपल्या या माध्यमातून मी करतोय. अतिशय गंभीर परिस्थिती आहे. शेतकरी वाचवायचा असेल, सर्वसामान्य माणूस वाचवायचा असेल तर मायबाप सरकारला आणि सगळ्या जाणकार लोकांना, सगळ्या स्वयंसेवी संस्थांना पुढे येण्याची विनंती करतोय आणि लवकरात लवकर आता वेळ न घालवता तात्काळ मदत करण्याचं आवाहन करतोय. धन्यवाद.